ताजी एकदम मांदेल ताजी बघ.
जम्बो प्रॉन्स. हा बघ पोपट, हा मस्त वाटतोय. हा चोर बोंबील ना?
पाहणार बाई.
हा
छोटे आहेत पण थोडे मोठे दिसत आहेत.
कसं आहे, रुमालाला पैसे ठेवायला पण किसा आहे. हा बघा भाकस, एक डोळ्याने आंधळा बोलतात ना, तो हाच आहे. हळद लावलेला बांगडा कितीला?
20 रुपये फक्त.
तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत पेण येथील fish market बघायला. पनवेल ST डेपोपासून 29 किलोमीटर आल्यावरती पुलाच्या आधी डाव्या बाजूला सर्व्हिस रोड लागतो. त्या सर्व्हिस रोडने आतमध्ये यायचं आहे आणि पुढे आल्यावरती तुम्हाला ही डाव्या बाजूला पेण ग्रामपंचायतची कमान दिसते. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आपण इथून आलो, पेण हायवेवरून आलो. हायवेवरून 1 किलोमीटर आत आल्यावरती ना इथे हा चौक लागतोय, पाका पाटील चौक ना, पांका पाटील चौक. आणि इथे आहे कवंडाळ तलाव. त्या तलावाच्या इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे बघा, इथून लेफ्ट साईडला. हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत पेण येथील मच्छी market.
काय आहे?
हे मोठं market आहे रे. हे मिक्स आहेत सगळे.
काय पाहिजे? कोळंबी कशी?
हे कसे आहे?
छान आहे.
हे कुठले कुठले आहेत?
डागोळी, डागोळीच आहे ना ही?
हा.
हो.
हे दांडोशी.
बरोबर.
हा भर.
आणि हा कुठला आहे?
टोल, हे टोल. हा कडका.
नाही ना,
करगटा म्हणतात.
हा करगटा म्हणतात.
हा करगटा ना
हे करली. हा बघा, हा मोठा पापलेट, ही मांदेली.
ती पण डागो. मोठा पापलेट.
हो, हा नवीन बघायला भेटला मला, मोठा पापलेट नावाचा. <laughs>
<laughs> त्याची खवलं काढायला लागतात.
लोक बघा आणि करलीमध्ये कन्फ्युज होऊन जातात ना.
हा.
फक्त ह्याचं तोंड वरती आहे.
काय लावा थोडी अजून.
टोलला लावला. हे करले, ह्याला खूप काटे असतात.
करली.
हा बघ, याच्या करलीचं तोंड वर आहे, बघा समोर आहे. हे 100 रुपयाला कोलबी आपल्याला मिळालेली आहे.
सकाळी 6ला.
हा, तर रात्री 9 वाजेपर्यंत.
कुठं येतात मासे इथे मग?
हे अलिबाग आणि मुंबई.
तुम्ही कुठं आलात?
हा, मी अलिबाग वरून आले, पण माझं हे सासर आहे.
तुम्ही कुठं आलात?
हो
अलिबाग माहेर आहे.
बघा, सकाळी 6 वाजल्यापासून चालू राहतं, रात्री 9 पर्यंत. मग फोटो काढ, नाही तर पडले ना कुठे तर बाबू खराब होईल.
कुपे टुनटुनीत. तो काय तो चांद पापलेट ना
40 रुपये तेव्हा एकच राहिली, संपली मग.
कसा?
140, 150ला नाही.
180.
जिताडा
दोन्ही.
देऊ 200चा आहे, 180ला देतो, एवढंच राहिले म्हणून.
आणि हा कोणता आहे?
ते काटेरी आहे. देऊ
कोलंबी नाही एक वाटा.
काही 200चा आहे, एकच राहिले मागून देतोय.
किती?
200 250चे तुला खाली नाही भेटायचा.
दादा
दाखव परत.
जिवंत काय खराब बिराब नाही.
150ला देतेस?
170 दे बस.
नाही, 150ला दे.
हा
जिताडा दाखवायचं?
ताजी आहे एकदम
हे बघा जिताडा.
ही बघ, पैसे दो एकदम.
ए बापरे, एवढी ताजी मांदेली मी फक्त पाहिलं ना.
ताजी एकदम मांदेली ताजी बघ. इथं बसून नाही देवत बघ माझा उतारा देव 50चे.
नको नको.
कोलंबी नाही तर एकच वाटा आलाय.
कोंबडी आताच घेतले.
नेमा मांदेली 50.
हे बोयरे सारखे आहेत, काटेरी ना.
ते काटेरी असते.
ताजी मांदेली.
हे का मासे सगळे जिताडे जिताडेच आहेत. बाबू पाय घसरता खाली सावकाश. नको बोलतात ते. हे चिंबोऱ्या मस्त मस्त आहेत रे. हे बघ या जिताडा बघ एवढं आहे. हो जम्बो प्रॉन्स. हे हा बघ सुंदर आहे. हा कुठला आहे का?
कर्कट बांगडा.
हा हा बघ, हा मस्त आहे. पेण fish market जबरदस्त मोठा आहे. सुका मच्छी पण आहेत. हो जम्बो बोयरा. ये हा बघ पोपट.
पण टाक.
हा बघा हबनूस आहे, केवढा मोठा आहे, कापलाय. आई याचं नाव काय आहे?
तो नारबा आहे, हा सकला आहे, कलेट आहे.
हा आपण छोट ह्यालाच हाबनूस बोलतात काय? हाबनूस ना. मग आपण त्या दिवशी नारबट तो छोटा होता म्हणून. हा हा ससा ना.
सकळा आहे.
हा सकला. हा पोपट बोलतात ना. हा कारण आम्ही त्या दिवशी घेतलं होता पोपट आणि हाबनूस छोटा होता हा नारबड. हा बघा त्याशी नारबड घेतला. हा मोठा आहे केवढं तरी. हा मोठा आहे, तुझ्या एवढा आहे. हा बघा हलवा मांदेली
कितीला असेल?
हे नदीतले ना. तो बघ डाकू, तो डाकू मासा आहे ना, डाकू आहे ना.
कोणते मले?
<laughs> नदीत
चोर बोंबील.
हा चोर बोंबील ना? हो ओके.
ह्याला म्हणतात चोर.
आला दात बघ कसले भयानक आहेत.
चावणार नाही हो, त्याचा तोंड बंद केलाय, चावायचा नाही तो मोठा.
<laughs> तो रावस आहे ना? हो,
घोळ आहे, घोळ आहे ना?
ही गोल आहे.
गोल गोल. हा हा, घोल बघा केवढी आहे. खूप मस्त fish market आहे, एक नंबर.
जिवंत आहे.
नाही रे, जिवंत नाही. हो बघ.
या काय पाहिजे?
हा काय आहे?
हा सौंदल चांद पापलेट आहे हा.
हा कोणता मासा आहे?
नाही नाही, हा वाला.
हा साकला आहे या.
अच्छा, हा तुम्ही दोन कलर,
हा,
ओरिजिनल आहे हो साकला. हा बघ, हा एक साकला आहे बघ.
तो वेगळा आहे का?
हा दोन प्रकारचा आहे.
तो पोपट बोलतो तोच ना?
घ्या देऊ भाऊ.
नाही नाही, मी घेणार आहे.
हे बघ, हा नारबाई.
हा नारबाड ना. हा बाबू केवढा बघाय तो पोपट fish आपण आणलेला तो थोडा पिटुकला होता.
फोटो काढा.
पापलेट आहे, रावस आहे. काय घेताय भाऊ?
<laughs>
हे बघ इकडे हे.
हो म्हणा, वागता नाही हो.
ते मोठे आहेत केवढे तरी.
हे मोठे आहेत ते बाळा, माकडं मोठे आहेत ते, छोटे नाही आहेत बाळा.
नाकला नाकला
छोटे आहेत पण थोडे मोठे दिसत आहेत.
मोठे आहेत, मोठे.
त्याचे मोठे.
मला कोथिंबीर तर घेऊ दे आलो तर. इरमला ऑरेंज बावली आवडले, रेड आहे ती.
ए इरम, हे बघ डार्क ऑरेंज पण आहे बा. नाही, रेड आहे ते. बघ तुला कोणती हवी ती घे.
इरम त्याला ही ऑरेंज बावली आवडलेले, एक नंबर. हा बघा रुमाल कसा आहे, रुमालाला पैसे ठेवायला पण किसा आहे. <laughs> जबरदस्त आहे. तो का 50ला देईन. खारा मच्छी पण आहे सगळी. यांचे डोळे पण कसे वाटतात एकदम,
मग तसेच असतात कोळंबीचे डोळे बाहेर आलेले.
हे पण चमकतायत. बाबू कोल्हा बघ कसला भारी. हा बघा भाकस एक डोळ्याने आंधळा बोलतात ना, तो हाच आहे. हे बघा इकडनं डोळा नाही आहे आणि एका साईडला डोळा आहे. <laughs> हे ते पकडलेले ते ना शेतड, आणि हा पण होता.
तो शेतडच आहे.
मस्त.
देव तो
ते रावस होतं आणि हा जांभळा येतो.
हा एवढीसं रावस आहे बिटुकला.
खालीच आहेत ना आपलं.
हो रावस रावस. हे घ्यायचे तुला गाबोळी?
काय गाबोळी आहे गाबोळी? कशी गाबोळी?
तुझे 400 पण गाबोळी 400.
कसली आहे ती?
ही जोडी द्या. जोडी कशी? जोडी घ्या दोन्ही 350.
बघा सुका मच्छी. हा बघ इकडे
कसे आहेत? कितीची आहे ही?
20 रुपये.
मसाला द्या. आणि बांगडा कसा?
मोठा बांगडा 20 रुपये. चांगला आहे.
हा हा दाखवा ना.
सुरमईचं सुकट घेतलास तू?
खारा खारा सुरमईचा खारा.
सुरमईचा खारा कितीला तो
खारा बोलते 20 रुपये.
घेतलास पण?
हा आणि हा बांगडा घेतला.
हे आपटला टाकला. हा का बांगडा, हळद लावलेला बांगडा कितीला?
हळद लावलेला आहे. 20 रुपये फक्त. डोकं बघा केवढं मोठं आहे.
हो म्हणजे तो केवढा असेल.
नाही नाही आम्ही घेतले मासे. घेतले मासे. हा बघ, हा एक
हा एक रू आहे, तो केवढा आहे, त्याचा डोकाच केवढा आहे. मित्रांनो हा बघा, हा जिताडा आहे, आपण घेतला आता पेणच्या market मध्ये आणि जवळजवळ 1 फुटाचा जिताडा आहे आणि किती फ्रेश आहे बघा. हा दाखव जरा. हा बघा एकदम फ्रेश जिताडा आहे हा. म्हणजे एवढे फ्रेश मासे मिळतात तिकडे, तर तुम्ही गेलात ना पेणला नक्कीच या. हा बघा हा कोकेरू मासा आहे.
150ला हे दोन.
हा आपला तुम्ही एका व्हिडिओत बघितला असेल, गणपतीपुळ्याच्या ते बाबा पकडत होते समुद्र. हा बघा एकदम फ्रेश फ्रेश. हे 150 रुपयाला 2 मासे आणि कोलबी पण बघा खूप फ्रेश, हे एकदम फ्रेश.
आणि ही 100ची.
ही किती रुपयाची आहे?
100ची कडक आहे एकदम.
एकदम 100 रुपयाची फ्रेश कोलबी. पेणला जाल ना तर खरंच मासे घ्या, एक नंबर मासे आहेत हे बघा. कोलबी पण फ्रेश फ्रेश.
आणि मोठ्या पण आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आहेत.
हां बघा. आणि मांदेली होते ते तर एकदम फ्रेश मांदेली, मी तर पहिल्यांदा बघितलं. मित्रांनो तुम्हाला आपला पेण fish market चा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर लवकरच व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.